You're watching Ahmednagar City Channel.
Sakur येथील कान्हा ज्वेलर्स येथे सशस्त्र दरोड्याच्या गुन्ह्यातील पाच आरोपी जेरबंद. आरोपींकडून तब्बल वीस तोळे सोने हस्तगत, पंधरा लाख पंचावन्न हजार चारशे पंचवीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक अकरा अकरा दोन हजार चोवीस रोजी दीड वाजण्याच्या सुमारास कान्हा ज्वेलर्स साकूर येथे दुकानामध्ये ग्राहकांसोबत बोलत असताना अज्ञात पाच इसमांनी दुकानांमध्ये प्रवेश केला. त्यापैकी तीन इसमांकडे गावठी कट्टे असून त्यांनी गावठी कट्ट्याचा धाक दाखवून कान्हा ज्वेलर्समधून बावन्न लाख एक्केचाळीस हजार सहाशे रुपये किमतीचे सोन्याचे व चांदीचे दागिने चोरून घेऊन गेले होते. याबाबत घारगाव पोलीस स्टेशनमध्ये दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. अग्निशस्त्रासह ज्वेलर्स दुकानावर घडलेल्या दरोड्याची गुन्ह्याची प्राथमिक माहिती मिळताच राकेश ओला पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांना आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. पोलीस पथकाने गुन्ह्यातील आरोपींचा पाठलाग करून शिखरी तालुका संगमनेर येथील डोंगर परिसरातून दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले. या संदर्भात पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अधिक माहिती दिली.
घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये साकूर या गावी अकरा तारखेला कान्हा ज्वेलर्स या दुकानात दोन मोटरसायकलवरती पाच जणांनी येऊन साधारण दीड वाजेच्या सुमारास तिथले सोन्या चांदीचे साधारण सहाशे ग्रॅमचे दागिने गावठी कट्ट्याचा धाक दाखवून लुटून नेलेले होते. तसेच त्यांना कोणी पकडू नये म्हणून जाताना हवेत गोळीबार पण केलेला होता. सदर घटनेमुळे नागरिकांमध्ये तसेच व्यापाऱ्यांमध्ये भयाचे वातावरण तयार झालेले होते. घटनास्थळी तातडीने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला सदरबाबत तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा, पारनेर पोलीस स्टेशन आणि घारगाव पोलीस स्टेशन यांनी त्याच दिवशी आरोपितांचा पाठलाग करून दोन आरोपितांना वासुंदे गावाच्या शिकरी शिवारामध्ये ताब्यात घेण्यामध्ये यश आलेलं होतं, परंतु इतर आरोपी हे पळून जाण्यामध्ये यशस्वी झालेले होते. आज त्यातील अजय उर्फ भोऱ्या बाळू देवकर राहणार शिरूर याला त्याचे चार साथीदारांसह ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांनी गुन्ह्यात चोरलेलं सोनं साधारण दोनशे ग्रॅम सोनं हे रिकव्हर करण्यामध्ये तसेच एक गावठी कट्टा व दोन राऊंड हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.